तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या गोष्टीची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता, Navi Mumbai mahanagar palika भरतीच्या अंतर्गत विविध पदांसाठी ज्या भरत्या निघालेल्या होत्या, तर त्याची उत्तरपत्रिका जी आहे ती आलेली आहे. तर बरोबर ऐकत आहे तुम्ही मित्रांनो, Navi Mumbai महानगरपालिकेची भरतीची Final Response sheet जी आहे ती जारी करण्यात आलेली आहे. तर याची पहिली उत्तरपत्रिका येऊन खूप दिवस झालेले होते आणि कोर्ट केसच्या अंतर्गत याची भरतीची पुढील प्रोसेस जी आहे ती स्थगित झाली होती, परंतु आता याची प्रोसेस पुन्हा चालू झालेली आहे. याची फायनल आन्सर की रिलीज करण्यात आलेली आहे. तर याची लिंक आपल्या टेलिग्राम चॅनलवर दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही तुमची रिस्पॉन्स शीट जी आहे ती बघू शकता. फक्त एक प्रॉब्लेम येत आहे की त्या ठिकाणी जर तुमचं लॉग इन होत नसेल तर तुम्ही एकतर फॉरगेट पासवर्ड करा, तर तुमच्या ईमेल ID आणि मोबाईलवर तुम्हाला तुमचा ID password मिळून जाईल, नाहीतर तुम्ही पासवर्ड तुमचा चेंज करा. तर बघा, या ठिकाणी लिंक दिलेली आहे, तर या लिंकवर मी या ठिकाणी क्लिक करतो. या लिंकवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमच्यासमोर रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकण्याचे आणि कॅप्चा टाकण्याचे ऑप्शन येऊन जाईल. या ठिकाणी तुम्ही तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाका, या ठिकाणी पासवर्ड टाका आणि या ठिकाणी कॅप्चा टाका. आणि सगळ्यात आधी एक गोष्ट करायला विसरू नका की हे जे राईट साईडला 3 डॉट दिसते यावर क्लिक करून डेस्कटॉप साईट क्लिक करा. तर डेस्कटॉप साईटवरच या ठिकाणी मोबाईलमध्ये तुमची ॲन्सर की जी आहे ती डाउनलोड होणार आहे. जर तुम्ही नॉर्मल व्ह्यूमध्ये डाउनलोड कराल तर त्या ठिकाणी ऑप्शन येणार नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला ते डाउनलोड करायची आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्हाला इथे रजिस्ट्रेशन नंबर, पासवर्ड टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे आणि त्यानंतर लॉग इन केल्यानंतर तुमचं ॲप्लिकेशन फॉर्म इथे ओपन होणार आहे. आणि ॲप्लिकेशन फॉर्म ओपन झाल्यानंतर तुम्ही याला डेस्कटॉप साईट करून घ्या, कारण की डेस्कटॉप साईटवरच सर्व काही प्रोसिजर या ठिकाणी चांगल्या प्रकारे होते. त्यानंतर तुम्ही अप्लाय फॉर the पोस्टवर येथे क्लिक करू शकता. बघा, डेस्कटॉप साईट केलेली आहे. त्यानंतर आता इथे अप्लाय फॉर the post केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचे ऑप्शन येऊन जाईल. त्यानंतर जे साईडला लेफ्ट साईडला I button दिसत आहे त्यावर क्लिक करा. I बटनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर जे आहे ती तुमची रिस्पॉन्स शीट जी आहे ती थोड्याच वेळात ओपन होणार आहे. तर बघा, या ठिकाणी थोडे लॉग बॅक आले होते, तर परत सेम प्रोसिजर मी केलेली आहे. तर या ठिकाणी आता ॲन्सर की कॅन्डिडेट रिस्पॉन्सवर क्लिक केले, त्यानंतर इथे तुमच्यासमोर लिंक येऊन जाईल क्लिक here म्हणून, त्यावर क्लिक केल्यानंतर इथे ॲन्सर की ओपन झालेली आहे. तर ही ॲन्सर की तुम्ही चेक करा की यामध्ये तुमचे किती मार्क्स जे आहे ते वाढलेले आहे. जेव्हा फर्स्ट रिस्पॉन्स शीट आली तेव्हा किती मार्क होते आणि आता किती मार्क झाले कमेंटमध्ये नक्की सांगा.